नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती येथे अवकालेले पंच्याण्णव क्विंटल जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर येथे अवकालेले तीन हजार सातशे क्विंटल जास्तीत दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती येथे अवकालेले सतराशे एकाहत्तर क्विंटल जास्तीत दर आठ हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती समुद्रपूर येथे अवकालेले तीन हजार चारशे बारा क्विंटल जास्तीत दर आठ हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वडवणी बीड येथे अवकालेले सहाशे एक्क्याऐंशी क्विंटल जास्तीत दर सात हजार आठशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे एकवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणा येथे अवकालेले दोनशे बारा क्विंटल जास्तीत दर आठ हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण साठ हजार आठ हजार साठ रुपये क्विंटल जात आहे एक एच चौऱ्याऐंशी झिरो एक मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती देवळगाव राजा येथे अवकालेले सातशे क्विंटल जास्तीत दर सात हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल.